हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. पाऊस चालू आहे बघा मुंबईमध्ये, थोडा थोडा, जास्त नाही आहे. आता निघाले मी, आम्ही निघालो आत्ता, म्हणजे अगोदर सेंटरवर गेले आणि तिथून पुढं आता निघालो एरियामध्ये. कॅम्प आहे आमचा, कॅम्प चालत जवळच आहे चालत. हे बघा, पाऊस जास्त नाही आहे, थोडाच आहे एकदम. हे बघा, इकडं यावं लागते दररोज आम्हाला, चालत येतो आम्ही इकडं. मग हा आमचा एरिया आहे. पाऊस बघा आज आता मुंबईत. बरं आहे पाऊस, किती दिवस झाले पाऊसच नाही. आज छान वाटतंय जरा पाऊस आहे तर. खाली कॅम्प लागलेला आहे, तर कॅम्पसाठी मी अशी येते, कारण की कसं होतं माहिती आहे का, वरती राहणाऱ्या लोकांना, बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या लोकांना माहिती नसतं ना कॅम्प लागलेला आहे. तर त्या कॅम्पचं त्यांना लाभ मिळावा त्याच्यासाठी मग असं आम्ही जाऊन प्रत्येकाला मग बोलून आणतो. तर मग ते येतात कॅम्पसाठी, प्रत्येकजण येतं पण हां. म्हणजे एक ऑफिसला वगैरे गेलेले असतात ना, तर ते इथं येत नाही, पण मग नंतर विचारतात ते कुठं लागणार आहे का परत, तर मग ते तिकडं पण येतात कॅम्पला, कुठं पण बोलवलं तरी येतात. तर असं माझं काम आहे. आता सध्या हे 2 महिन्याचं चालू आहे, तर आता नंतर परत 2 महिन्यांनी हे संपेल, मग तेव्हा परत माझं दुसरं काम चालू होणार. म्हणजे असं आम्हाला का म्हणजे असं एक एक मोहीम निघत जाते ना, तर त्या मोहीमवरती काम करायचं असते. सरकारच्या मोहीम निघत निघत राहतात. तर चला बघत राहा कंटिन्यू व्हिडिओ, अजून मी दाखवते जेवढं जेवढं शक्य होईल तेवढं तेवढं. हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आमचा कॅम्प आहे लागलेला, म्हणजे मी आता जॉबवर आलेली आहे आणि कॅम्प लागलेला आहे. तर बघा आम्ही म्हणजे माझं काम काय असतं, म्हणजे मी कुठं काम करते, काय करते, त्याचे व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे टाकते. तर बघा, एक्सरेची व्हॅन आलेली आहे. इथल्या लेबर लोकांचंही खूप मोठं कंस्ट्रक्शन लाईनचं काम चालू आहे इथे. एक्सरे म्हणून मग त्या लोकांसाठी महानगरपालिकेकडून अरेंजमेंट झालेली आहे. एक्सरे काढायची, त्यांचं चेकअप करायचं आणि ते पण फ्रीमध्ये, फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर चला आता व्हिडिओ बघा मी कसं काय कुठं काय काम करते.
बड़ी साइड
हां,
बहुत
टीबी मुक्त अभियान चालू आहे आज आमच्या इथं. ही सर्व लेबर लोक आहेत आणि ही ट्रीटमेंट घ्यायला आलेली आहेत खाली चेकिंग करायला.
एक्सरे चालू आहे आतमध्ये, एक्सरे व्हॅन आहे. हे बघा, इथं व्हॅन लागलेली आहे, सिस्टर बसलेले आहेत, MPW sir. इथं हे एक्सरे चालू आहे. हे बघा, हे सर्व कामगार आता एक्सरे करायसाठी उभे आहेत इथल्या कंस्ट्रक्शन लाईनचे.